नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
पवन मावळ मधील वारू गावातील अनिता शंकर निंबळे व अर्चना शंकर निंबळे यांनी गणेश उत्सवानिमित्त पारंपरिक पद्धतीने देखावा सादर केला होता. यामध्ये पूर्ण ग्रामीण भागात महिला सकाळी लवकर उठून जात्यावर ओव्या गात दळण दळत असत. तसेच घरातील पुरुष शेतीला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय करतात व सकाळी लवकर उठून दूध काढत आहे. ग्रामीण भागात पूर्वी सगळीकडे कौलारू मातीची घरे अशी होती व आपले काही वर्षापूर्वी ग्रामीण जीवन कसे होते हे दाखवण्याचा प्रयत्न या कुटुंबाने केला होता. त्यामुळे हा देखावा नागरिकांचे प्रमुख आकर्षण ठरला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.